नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अठ्ठेचाळीसव्या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवार गुरुवारी म्हणजेच तेवीस जानेवारी रोजी एकाच व्यासपीठावर एकत्र आले. काही दिवसांपूर्वी बारामतीतील कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनात ते एकत्र होते. त्यामुळे आज दिवसभर माध्यमांमध्ये त्यांच्या एकत्र व्यासपीठावरील भाषणांची चर्चा होती. अजित पवारांनी तर स्पष्ट चार खाती माझ्यासाठी महत्त्वाची असल्याचं सांगून टाकलं. ती कोणती खाती आहेत ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
आपल्या ह्या व्यवसायामध्ये माझ्या दृष्टीनं चार खाती महत्वाची आहेत. एक agriculture, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कृषी विभागाची पण मदत आपल्याला लागत असते. दुसरं ऊर्जा विभाग, कारण कोजनमध्ये आपण गेलेलो आहे, त्याच्यावर ऊर्जा विभागाशी अनेकदा आपले संबंध येतात. दुसरं राज्य उत्पादन शुल्क, आपल्या डिस्लरीज आहेत, आपण ज्यूस टू इथेनॉल करतो, बी ए व्ही टू इथेनॉल करतो, सी ए व्ही टू इथेनॉल करतो, ई एन ए करतो, आर एस करतो, अशा अनेक गोष्टी करतो. तिथं आपल्याला त्या डिपार्टमेंटची मदत लागत असते. आणि सहकार खातं, ज्याचा आत्ताच मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलं.
यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपल्या भाषणात साखर कारखानदारांचे कान सुद्धा उघडले, तर राज्य सरकारकडून काहीच अडचण येऊ देणार नाही असं आश्वासन सुद्धा दिलं. मग आजच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सभेत अजित पवार काय म्हणाले ते समजून घेऊयात आजच्या the Agrowon show मधून. तर या कार्यक्रमात हजेरी होती ती राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन गट आणि काँग्रेसच्या नेत्यांची, कारण महाराष्ट्राच्या कारखानदारीवर या तीन पक्षांचं वर्चस्व आहे. त्यामुळे राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, व्ही एस आयचे व्हाईस चेअरमन दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे, हर्षवर्धन पाटील, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात अशी मंडळी व्यासपीठावर होती. मागील वर्षभरात चांगलं काम करणाऱ्या कारखानदारांना बक्षीस सुद्धा यावेळी देण्यात आलं. त्यानंतर विविध संस्थेशी आणि कारखानदारांशी निगडीत व्यक्तींची भाषणंही झाली. या भाषणात अजित पवारांनी राज्य सरकार ऊस कारखानदारीसाठी कसं काम करतं तेही सांगितलं. कमी क्षमतेचे गुळ निर्मिती करणारे कारखाने आणि या कारखान्यावर काही बंधनं घालण्यासाठी राज्य सरकार लवकरच निर्णय घेणार असल्याचंही ते म्हणाले. अजित पवार नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
गुळ करण्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर काम चालायचं, परंतु आता गुळाच्या निमित्तानं दोन दोन अडीच अडीच हजार टनाचे कारखाने काहींनी काढले, हजारचे काढलेत, बाराशेचे काढलेत, तेराशेचे काढलेत, आणि ते गुळाची पावडर तयार कर, गुळ तयार कर, अशा पद्धतीनं त्यांचं चाललंय. त्याच्यावर पण काही बंधनं आणण्याचा आम्ही आता निर्णय घेतो. कुणी वाटेल तेव्हा कधी गुळाळ सुरू करतात, वाटेल तेव्हा कसेही, अ, फॅक्टरी त्या ठिकाणी सुरू करतात, असं नाही चालणार.
खरं म्हणजे साखर कारखानदारांकडून ऊसाला वेळेत तोड मिळत नाही. अशावेळी शेतकरी गुऱ्हाळाकडे पर्याय म्हणून वळतात. परंतु गुऱ्हाळाच्या आणि गुऱ्हाळ चालकाच्या मनमानी कारभारामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जाचच ठरतो. त्यामुळे शेतकरी वारंवार तक्रार करतात. अर्थात यामध्ये साखर कारखानदारांचा मनमानी कारभार देखील ऊस उत्पादकांना छळतो, हेही वास्तव आहे. ऊस उत्पादन वाढवण्यासाठी ए आयचा वापर केला पाहिजे याचा उल्लेखही अजित पवारांच्या भाषणात होता.
एका कारखान्याची डिस्टलरी दहा लाख लिटर पर डेची आहे आणि अशाच सगळ्यांच्या कॅपॅसिटी एवढ्या वाढत चाललेल्या आहेत, त्या मानाने ऊसाचं क्षेत्र वाढत नाही. आपल्याला आहे त्याच्यामध्ये जास्त रिकव्हरी देणारा ऊस, जास्त टनेज कसं आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल, त्याच्या संदर्भामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला ए आय म्हणून आपण ओळखतो, आत्ताच कृषी दोन हजार पंचवीस बारामतीमध्ये भरलेलं होतं. मी आवर्जून कृषी विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, कृषी मंत्र्यांसहित सगळ्यांना, ते त्या माझ्याबरोबर उद्घाटनाला होतेच, परंतु मी अनेकांना सांगितलं जाऊन बघा, अनेक साखर कारखान्याच्या cane development officer, agriculture officer, overseer यांना सांगितलं जाऊन बघा, चेअरमन लोकांना विनंती केली की काय तिथं उभं राहिलंय आणि काय लाईव्ह तुम्ही पाहिलंय. आज नेहमीच्या पद्धतीच्या मध्ये बदल तुम्हाला मला केल्याशिवाय गत्यंतर नाही. तो बदल करत असताना राज्य सरकारच्या हे तीन चार डिपार्टमेंट, agriculture, हॉर्टिक agriculture तुमचं एक्साईज, नंतर एनर्जी आणि त्याच्यानंतर सहकार, ह्याच्यामध्ये काही तुम्हाला मदत पाहिजे. इथं आता साखर कारखाना संघाचे चेअरमन आहेत, बाकीचे पण मान्यवर आहेत.
आता ऊस क्षेत्र वाढत नाही, त्यामुळे उत्पादन वाढलं पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना एकरकमी एफ आर पी मिळत नाही तोवर शेतकरी ऊसाच्या उत्पादकतेसाठी नवीन प्रयोग करू शकत नाहीत. त्यामुळं राज्यातील कारखानदारांनी शेतकऱ्यांना कुठली काटछाट न करता एफ आर पी द्यावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा असते. परंतु बहुतांश कारखानदार वाहनांचा काटा करण्यापासून ते रिकव्हरीपर्यंत ऊस उत्पादकांना झटका दिल्याशिवाय राहत नाहीत, हेही तेवढंच वास्तव आहे. अजित पवारांनी त्यांच्या भाषणात ऊस तोडणीसाठी मजूर मिळत नाही, त्यामुळे हार्वेस्टरला प्रोत्साहन द्यावं लागेल असंही सांगितलं.
आपल्याला टप्प्याटप्प्याने हार्वेस्टरवर जावं लागणार आहे, कारण कधी ना कधी तो वर्ग देखील म्हणतो की किती वर्ष आम्ही पिढ्यानपिढ्या तुमच्या ऊस तोडायला यायचं. त्याच्यामुळं जसं मांजरा कारखान्यानी शंभर टक्के हार्वेस्टरवर, माझ्या ठोंबरे शंभर टक्के ना, शंभर टक्के हार्वेस्टरवर ते गेले. मांजराला जर जमतं तर बाकीच्यांना का नाही? आणि त्यामध्ये मी गडकरी साहेबांशी पण मदत घेईल. राज्य सरकारमध्ये सुदैवाने माझ्याकडेच अर्थ विभाग असल्यामुळं अजून काही तिथं आपल्याला हार्वेस्टरला पारदर्शकपणे कसं आपल्याला तिथं मदत करता येईल, त्याच्यामध्ये लॉटरी काढून किंवा काय काढून मी त्याचा विचार करतोय.
परंतु हार्वेस्टरच्या काढणीमुळं ऊसाचं नुकसान अधिक प्रमाणात होत असल्याचंही शेतकरी सांगतात. आता या सगळ्यात अजित पवारांनी केंद्र सरकारने दहा लाख टन साखर निर्यातीच्या कोट्यापैकी महाराष्ट्राला तब्बल तीन लाख पंच्याहत्तर हजार मेट्रिक टन साखर निर्यातीचा कोटा दिल्याचं सांगितलं. त्यामुळे साखर कारखानदारांना काहीसा दिलासा मिळालाय. परंतु मागील दोन वर्ष साखरेवरती निर्यात बंदी घातल्यामुळे शेतकऱ्यांना मात्र एफ आर पी वेळेवर देण्यास कारखानदारांनी टाळाटाळ केली. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला. केंद्र सरकारच्या धोरण लकव्यानं शेतकरी जेरीस आलेले आहेत, परंतु त्याबद्दल अजित पवारांनी मौन बाळगलं. आता राजकारण बाजूला ठेवून व्यवहार नीट ठेवला पाहिजे, केंद्रालाही आता सगळं नीट करायची विनंती करू असा अजित पवारांच्या भाषणाचा अधूनमधून सूर होता. पण वास्तवात मात्र केंद्र सरकारच्या धोरण लकव्यानं शेतकरी पुरता बेजार झालेला आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला अजित पवारांनी दिलेल्या आश्वासनाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.